नमस्कार मंडळी, आज आपण इथे बनवणार आहोत करडईच्या भाजीचे फतफते. इथे एक जुडी निवडून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. ती जुडी आपल्याला बारीक चिरून घ्यायची आहे. जेव्हा आपल्याला प्रश्न पडतो पातळ भाजी काय करावी, सुकी भाजी काय करावी, यावेळेस हा उत्तम एक पर्याय आहे आपल्याकडे. अतिशय चविष्ट होते ही करडईची भाजी. तुम्ही मैत्रिणींना नक्की करून बघा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंटद्वारे कळवा. ही भाजी बनवायला जास्त वेळ लागत नाही आणि झटपट होऊन जाते. इथे ही माझी भाजी बारीक चिरून झालेली आहे. ती मी आधीच धुवून घेतलेली आहे चिरण्याच्या आधी. इथे मी भिजवलेली चणा डाळ व शेंगदाणे घेतलेले आहेत आणि लसूण मिरची याचे पेस्ट घेतलेली आहे. कुकरमध्ये आपण ही भाजी शिजवून घेणार आहोत. दोन ते तीन शिट्ट्यांमध्ये ही भाजी अगदी शिजली जाते. त्यामध्ये आपण चणा डाळ आणि शेंगदाणेसुद्धा घालणार आहोत. हे सुद्धा बारीक आपल्याला करून घ्यायचं आहे. अर्धा ग्लास पाणी घालून कुकरच्या दोन ते तीन शिट्ट्या आपण इथे करणार आहोत. कुकर थंड झाल्यावर आपल्याला तो उघडून बघायचा आहे. भाजी किती छान शिजली गेली आहे. इथे ही भाजी थंड झाल्यावर आपल्याला मिक्सरला बारीक वाटून घ्यायची आहे. मी इथे मिक्सरला भाजी वाटून घेतल्यानंतर कढाईमध्ये फोडणीसाठी दोन चमचे तेल घातलेले आहे, जिरं घातलेलं आहे आणि जी पेस्ट आपण केलेली आहे लसूण मिरची आलं ती घालणार आहोत आणि चांगली खरपूस तळून घ्यायची आहे, म्हणजे ब्राऊन होईपर्यंत आपल्याला ही तळून घ्यायची आहे. मीठ आणि अगदी चिमूटभर हळद आपण इथे घालणार आहोत आणि जे शे भिजवलेले शेंगदाणे आहेत आपण ते आपण फोडणीत इथे घालणार आहोत. त्याने एक भाजीला चांगली चव येते. आणि ही पेस्ट खरपूस भाजल्यानंतर आपल्याला इथे भाजी घालायची आहे. भाजी घालून एकसारखी परतवून घेऊन झाकण ठेवून दोन ते तीन मिनटं आपल्याला ती वाफवून घ्यायची आहे. दोन ते तीन मिनटं झाल्यानंतर झाकण काढून घ्यायचं आहे आणि भातासोबत आणि भाकरीसोबत ही भाजी अतिशय चविष्ट लागते. नक्की करून बघा तुम्ही करडईच्या भाजीचे फतफते.